गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता ज्ञानेशला स्कूलमधून घेऊन आलेली आहे आणि तुम्हालाही माहिती असेल आज सकाळी पाऊस पडला आहे. म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे रिमझिम असा पाऊस पण पडला आणि तर तुम्ही जर आता जर बघितलं तर ऊनसुद्धा पडला आहे. म्हणजे सकाळी ऊन पाऊस दोन्ही आहे. तर सकाळी थोडा पाऊस पडला तर खूप बरं वाटलं, म्हणजे पूर सगळीकडे असा थंडावा वगैरे होता. म्हणजे थंडीमध्ये जी थंडी पडते ती थंडी वेगळी असते आणि पाऊस पडल्यानंतर जो वातावरणामध्ये जो थंडावा असतो ना तो वेगळा असतो. म्हणजे थंडी वेगळी आणि थंडावा वेगळा असतो. असं पण थोडं बरं वाटलं पावसामध्ये, असं आहे. तर आज शुक्रवार आहे, आज माझी बैठक होती, तर मी आता बैठक घेऊन जाऊन आलेली आहे आणि येताना ज्ञानेशला स्कूलमधून घेऊन आली. आणि तेच तर आता अकरा वाजलेले आहेत. तर अकरा म्हणजे अकरा पाच झाले. तर आता मी सिम्पल असे कांदा पोळीच करेल आणि मग संध्याकाळी मी मिसळ पाव करणार आहे. तर आम्ही मिसळ म्हणजे सिम्पल अशी ब्रेडबरोबर खाणार, पावबरोबर नाही. तर अरे तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज पप्पा येणार आहेत, तर पप्पा आता निघाले पण असतील. म्हणजे नऊ वाजता निघा, नऊ साडेनऊ वाजता दहापर्यंत निघणार होते. तर आता पप्पा ऑन the way असतील, म्हणजे आता बारा साडेबारापर्यंत पप्पा पण येतील. तर मी आता पटापट कांदा पोळी करते. मी इथे तिखट असे कांदा पोहे केलेले आहेत. ज्ञानेशला तिखट आवडतात. तर आता ही जी कोथिंबीर आहे ही बारीक कट केली कोथिंबीर छान मस्त पसरवून घेते आणि मिक्स करून घेते. तर ही ज्ञानेशची प्लेट आहे, कारण जेव्हाही ज्ञानेश नाश्ता करतो तेव्हा मी त्याला ह्या मिकी माऊसच्या प्लेटमध्ये मी त्याला नाश्ता देते. आणि बाकी मी बाउलमध्ये कांदा पोहे घेतलेत. तर खरं म्हणजे हिरवी मिरची टाकून कांदा पोहे करतात, तर ज्ञानेशला खरं म्हणजे कांदा आणि हिरवी मिरची टाकून अजिबात आवडत नाही, म्हणून मी कांदा नाही टाकलेला, फक्त टोमॅटो, जिरा राई आणि टोमॅटो आणि लाल तिखट यावरती मी कांदा पोहे केलेत. तर अशी ही कांदा पोहे खूप सुंदर छान लागतात. चल ज्ञानेश घे खायला, त्याला खूप भूक लागली हा ना. इकडे बघ, खूप भूक लागले ना. मगासून खूप रडत होता, मला भूक लागले, मला भूक लागले. चल घे जेवायला. तर तर या तुम्ही सुद्धा कांदा पोहे खायला. या
धर.
आपण या.
दे ना चप्पल.
बापरे, एवढं काय आणलं याच्यामध्ये? बापरे, शेंगा, वांगी.
चप्पल वरती
खाली जायला लागेल ना. ते ब- कुठला काय ना कुठला काय ना ते कोर्ट केसचा वगैरे विषय ना काय.
काय दाखवतो रे तू आजोबांना? दाखव.
हे.
हां, इकडे बघ ज्ञानेश, आवडली तुला पुरणपोळी?
हा.
दाखव, सांग, इकडे बघ.
ना तुला आणत जाईन ना मी, तुला आणत जाईन.
ज्ञानेश, ज्ञानेश सांग, तू आज काय खाल्लंस?
पोपोले.
इकडे बघ, इकडे बघ, काय खाल्लं?
हा? पोपोले.
हां, पुरणपोळी.
पुरणपोळी बोल.
मग सांग आजोबा thank you बोललास का तू?
Thank you, Baba.
आणि आता आजोबांना काय दाखवतोस तू?
हे नको कलर.
काय काय निंजा निंजा हॉटेरी हॉटेरी.
दाखव, अच्छा कलर दाखवतो. हम्म.
माझं बाबा.
मग इकडे बघ ज्ञानेश, आता वाजले बघ किती. बाळा झोप ना, संध्याकाळी क्लास आहे ना तुझा.
What?
हम्म. दाखव तू काय काय हे केलं, दाखव. हे ज्ञानेशने ड्रॉइंग केलंय ना?
हा.
जरा कापू थोडासा.
हम्म.
नाही. हे आवडते ते गेलंय.
अच्छा, आरोही दीदीने केलंय.
हा. मला खूप टेन्शन येते.
ओके.
हे पण केलं, हे पण. हे बघा कुठे माझी
काय रे ते ज्ञानेश, काय आहे? काय बोलतात?
काय?
कॅट आहे, कॅट.
हा.
आणि त्या बाजूला कोण आहे?
म्हणजे तुम्ही अं,
हे काय, हे हे काय, हे
काठी.
बाई
कोण आहे?
ही गले.
हां, कर तुझी फ्रेंड आहे ना?
तुम्ही ते भिवंडी भिवंडी बायपासला तुम्ही वळले.
तर मी आता चहा घेतलेला आहे. तर मी तुम्हाला गंमत सांगते, पप्पा इथे चहा प्यायला बसलेत. तर खरं म्हणजे पप्पांना आहे ना चहाचा कप नाही भेटला म्हणून पप्पांनी बघ कशात घेता का पप्पा? हा पेला आहे छोटा, या पेल्यामध्ये पप्पांनी घेतला चहा प्यायला.
हम्म.
त्यांना माहितीच नाही की मी कप कुठे ठेवला आहे तो. आणि मी गेली होती ज्ञानेशला क्लासला सोडायला. तर आता इथे छान मस्त चहा पिता पिता दोघंही गप्पा मारू आणि आरामात मग जेवणाला सुरुवात करेल. आता वाजलेत पावणे सहा. ज्ञानेश साडेसातपर्यंत घरी येईल, तोपर्यंत मी जेवण रेडी ठेवेल, कारण पप्पांना पण आठपर्यंत भूक लागते असं. आणि आज मी आणि ज्ञानेश आम्ही दोघांनी पण प्लॅनिंग केलं आहे. काय माहिती आहे पप्पा?
हम्म.
काय नाही ते तर होतं तेच.
massal pav.
मला ज्ञा ज्ञानेशला कसं तो टी व्ही बघतो ना ज्ञानेश, तर तो मला नेहमी बोलत असतो कार्टून.
हम्म.
तर मी त्याला सांगितलं आहे, तू आज छोटा भीम नाही बघायचा, आज आपण सगळ्यांनी बघून सगळ्यांनी मिळून भूतनाथ पिक्चर बघायचा आहे.
हम्म. होत ना.
हां तोच. तर आता बघू. तर आधी मी चहा पिते पटापट.
अमिताभ बच्चनच आहे ना?
ते कॉमेडी पप्पा.
हो.
हां मस्त आहे. खूप दिवस झाला बघितलं ना, मस्त जेवता जेवता बघूया आपण.
आणि तुम्ही तिथे बघू शकतात, तिथे ती हे मिक्की माऊस आहे ना, हिला जिथून आणते ते तिथंच ठेवले.
भाई हे दाखव ना ते पपई हो पपई.
हां, आणि पप्पांनी इथे खूप म्हणजे पप्पा दुपारी आले आणि दुपारी आल्यानंतर पप्पांनी पुरणपोळी आणि दूध याचं जेवण केलं. पुरणपोळी म्हणजे पुरण दुधाबरोबर पुरणपोळी खाल्ली. त्यानंतर पप्पा झोपून गेले. आम्ही पण थोडा आराम केला. आणि मला हे काढायचं आहे, मी काय काढलंच नाही आहे. त्याच्यामध्ये शेकट्याच्या शेंगा आहेत, पप्पांनी गावावरून पपई वगैरे आणले, तर मी तुम्हाला दाखवेल. तुम्ही बघा इथे पप्पांनी गा म्हणजे गावावरून येताना काय काय आणलेलं आहे. तर घराच्याच बाजूला कढीपत्त्याचं झाड आहे. पप्पांनी इथे कढी पूर्ण पिशवी भरून कढीपत्ता आणलेला आहे. त्याचबरोबर घराजवळ शेकट्याच्या शेंगांचं झाड आहे, त्यामुळे पप्पांनी शेकट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, म्हणजे याला शेवग्याच्या शेंगासुद्धा बोलतात. आणि घराजवळ पपईचं झाडसुद्धा आहे, तर पप्पांनी येताना पपई आणलेली आहे. तर खरं म्हणजे तीन पपया होत्या, तर पप्पांनी दोन पपया ठेवून दिलेल्या आहेत म्हणजे तिथेच गावाला, आणि एक पपई आणली. कारण एवढं जड म्हणजे त्या पपया खूप जड असतात, एवढे पप्पांनाही तेवढं सगळं होतं झेपलं पाहिजे. तर पप्पांनी येताना ही वांगीसुद्धा आणलेली आहे. तर ही गावठी वांगी आहेत आणि येताना थोडी द्राक्ष आणली होती. तुम्ही इथे बघू शकतात की इथे ही मोड आलेली मटकी आहे. तर मी काल सकाळी मटकी भिजत टाकली होती. रात्री ही जी मटकी आहे एका कॉटनच्या कपड्यामध्ये म्हणजे मोड आलेली मटकी आहे म्हणजे एका कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवली होती पूर्ण रात्रभर. सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकतात की छान मस्त या मटकीला असे मोड आलेले आहेत. तर ही जी मटकी आहे मी अशा प्रकारे छान मस्त अशी मोकळी करून घेतलेली आहे. तर आधी ही जी मटकी आहे तर या मटकीचे मी दोन भाग केलेले आहेत. एका डब्यामध्ये मी आधी मटकी ट्रान्सफर केली आणि दुसरी छोट्या डब्यामध्ये, कारण मी पूर्ण या मटकीची भाजी अजिबात करणार नाही आहे. आता एका डब्यामध्ये ही मटकी ट्रान्सफर करून यामध्ये मी छान मटकी पूर्ण बुडेपर्यंत मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावून मी ही हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दहा ते पंधरा दिवस ही मटकी पाण्यामध्ये छान व्यवस्थित राहत राहते. तुम्ही अशा प्रकारे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. आता ही जी मटकी आहे ती मटकी दुसऱ्या डब्यात जी मटकी आहे ते मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये तेल ॲड करून त्यामध्ये जिरं, राई, हळद ॲड करून आता ही जी मटकी आहे ही मटकी आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे या. आणि तुम्ही ते बघू शकतात की इथे मी अगदी छोटे छोटे असे बटाटे घेतलेले आहेत. आणि म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घेऊ शक तुम्ही यामध्ये ॲड करू शकता शकतात, नाही तर तुम्ही ते स्किप करू शकतात. तर आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत.
आणि ही जी मटकी आहे, जर तुम्ही जर तीन शिट्ट्या दिल्या तर ही खूप जास्त मऊ शिजेल, त्यामुळे आपल्याला जास्त मऊ शिजवायची नाही, फक्त दोनच शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता इथे वाटण करण्यासाठी मी दोन कांदे असे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, न दोन टोमॅटो स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, खोबरा, त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि इथे जिरा, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, कारण माझ्याकडे मिसळ मसाला नाही आहे. आणि तुम्हाला एकच सांगेल की जर मिसळ म्हणजे मिसळ करण्यासाठी मिसळ मसालाच पाहिजे असं काहीही नसतं. तुम्ही मी आपण जे वाटण करून घेणार आहोत त्या वाटणानेच या मिसळला चव येऊन जाते. आता तेल गरम करायचं, तेलामध्ये जिरा राई ॲड करायची आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे, जो खोबरा आहे तो खोबरासुद्धा छान मस्त ॲड करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि म्हणजे फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आलं, लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे लाल मिरची असेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकतात. म्हणजे लाल मिरचीने काय होतं माहिती आहे का, कलर येऊन जातो, एक प्रकारची तरी येते. माझ्याकडे हिरवी मिरची म्हणून मी हिरवी मिरची ॲड केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ॲड करायची आहे, थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी एक एक चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला ॲड ॲड केलेला आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी मिक्स करून घे मिक्स केलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच पाच मिनटं वाफ द्यायची आहे, म्हणजे पाच मिनटं किंवा सात आठ मिनटं वाफ द्यायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे कांदा, टोमॅटो हे छान व्यवस्थित मऊ शिजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे कांदा, टोमॅटो, लसूण या ग्राइंडरच्या भांड्या भांड्यामध्ये ॲड करून छान मस्त याची आपल्याला याचं छान असं म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे. आणि फ्र हे जे पाणी आहे त्या फ्राय पॅनमध्ये जे काही मसाले चिटकले होते त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तेच पाणी मी या वाटणामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता परत कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायची आहे. जिरा राई ॲड केल्यानंतर इथे आपण फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता आणि इथे मी कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल तिखा काश्मीरी तिखा लाल घेतलेला आहे, म्हणजे एव्हरेस्टचा तिखा लाल मसाला वापरलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरा राई ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता, कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि एव्हरेस्टचा तिखा लाल ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाल्याने छान मस्त तरी येऊन जाते.
आता हे जे वाटण आहे हे वाटण आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी दहा मिनटं आपल्याला छान मस्त वाफ द्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आता इथे कुकरला मी दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर इथे आपली छान मस्त ही जी मटकी आहे छान मस्त शिजलेली आहे. आणि हे जे बटाटे आहेत हे बटाटे काढून मी याची सालं काढून घेते आहे. आता इथे दहा मिनटं झालेले आहेत, आपला मसाला छान मस्त असा शिजलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जी मटकी शिजवून घेतली होती ती आपल्या यामध्ये ॲड करायची आहे. आणि या मसाल्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. आणि जी मटकी आहे ते मी पाण्यासकट यामध्ये ॲड करायची ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हा मसाला अजूनही शिजवू शकता, पण दहा मिनिटांमध्ये हा मसाला खूप छान मस्त शिजतो. आता मी यामध्ये मटकी ॲड केलेली आहे. आता यामध्ये मी जे बटाट्यांची जी सालं काढून घेतली होती ती सालं मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. सॉरी बटा सालं काढून जे बटाटे हे केले होते ते मी यामध्ये ॲड करणार आहे, छोटे छोटे बटाटे. आता इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला उकळी द्यायची आहे आणि चवी उकळी द्यायची, पाणी ॲड केल्यानंतर उकळी द्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला अजून चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की सालं काढलेली बटाटे, कारण आपण जे बॉईल केलेले बटाटे आहेत ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात की इथे छान मस्त अशी तरी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये आता आपण कोथिंबीर ॲड करूया. आणि मी इथे कोथिंबीर ॲड करते आहे, पण ज्ञानेशलासुद्धा कोथिंबीर ॲड करायची आहे, त्यामुळे तो सुद्धा होतो की मम्मी मला ही कोथिंबीर ॲड कर ॲड करायची आहे, त्यामुळे तोही कोथिंबीर यावरती ॲड करतो. तर आता इथे छान मस्त अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. छान मस्त कोथिंबीर टाकून छान व्यवस्थित <coughs> मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे छान मस्त असे आपले मिसळ पाव रेड मिसळ पाव रेडी आहे. पण आम्ही ही मिसळ पावाबरोबर न खाता आम्ही ही मिसळ ब्रेडबरोबर खाणार आहोत. आणि ही मिसळ खूप टेस्टी छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे ब्रेड आहेत, मी इथे कांदा आणि कोपित कोथिंबीर खूप बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी फरसाण घेतलेला आहे. हा जो फरसाण आहे हा फरसाण मी आता बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते.
ए भाजी आहे ती ठेव.
ही भाजी आहे का?
पाणी पाहिजे का तुला?
नाही.
ए. मी काढा बघा ना. बस बस बस. कांदा.
इथे साईडला दे, साईडला दे. ज्ञानेश, ज्ञानेशला आज खूप राग आलेला आहे, रडतोय तो. आम्ही सगळेजण जेवायला बसलोय आणि इथे मी भूतनाथ टू मूवी लागलाय, पण ज्ञानेशला भूतनाथ मूवी बघायचा आहे.
हे बघ. तो तिथून बाहेर बघ.
हे बघा. अरे राजा लावेल, थांब इकडे बघ, मी तुला उद्या नक्की लावून देईल, प्रॉमिस.
नाही, कुठे जायचं?
तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकतात ज्ञानेश अक्षरशः टी व्हीजवळ तिथे गाडी आहे, त्या गाडीवरती बसून तो टी व्ही बघतोय. भूतनाथ हा मूवी बघतोय बघतोय कारण त्याला भूतनाथ हाच मूवी बघायचा होता. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट. आणि पप्पांनासुद्धा म्हणजे भूतनाथ रिटर्न हा मूवी त्यांना नाही आवडला, पण म्हणजे आवडला नाही म्हणजे भूतनाथ रिटर्न हा खूप चांगला मूवी आहे, पण त्याच्या आधी जो फक्त जो भूतनाथ मूवी आहे तो मलाही आवडतो, पप्पांनाही आवडतो, ज्ञानेशला तर खूपच आवडलेला आहे. लहान मुलांचा मूवी आहे म्हणून मी ठरवलं ठरवलं की ज्ञानेशलासुद्धा हा मूवी आपण दाखवा.